नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत सिंहगड किल्ल्यावरती आणि इथून आपण वरती चाललो आहोत. सरळ जाता जाता आज ऊन असल्यामुळे पब्लिक खूप कमी आहे, पर्यटक खूप कमी आहेत. या ठिकाणी आपल्याला सिंहगड किल्ल्याचा पूर्ण नकाशा या ठिकाणी दिसलेला आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी कल्याण दरवाजा दिसत आहे आपल्याला, तानाजी कडा पण दिसत आहे. थोडं झूम करून बघूयात आपण यालाच. कोंढाणेश्वर मंदिर, वीर तानाजी स्मारक, टिळक निवास, वन विभाग विश्रामगृह, असं बरंच काही या ठिकाणी आहे. पुणे दरवाजा हा स्टार्टिंगला आपण बघा. याच्यानंतर आपण पुढे जाणार आहोत. हा आहे मेन एंट्रन्स. मेन एंट्रन्सवरती इथे समोर बाजारपेठ सारखं काहीतरी दोन्ही साईडला आहे. आणि आता दुपारचे 2:30 वाजलेले आहेत, खूप भूक लागलेली आहे. चला तर मग समोरच एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी मी व्हेज थाळी ऑर्डर केलेली आहे. व्हेज थाळीमध्ये आपल्याला काय काय मिळते बघूयात. व्हेज थाळी आलेली आहे. याच्यामध्ये ज्वारीच्या 2 भाकरी, मटकीची भाजी, वांग मसाला, पिठलं आणि इंद्रायणी जिरा राईस. चला तर जेवण झाल्यानंतर आपण बाहेर पडलो आहोत आणि अजून आपण पुढे जात आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी असे हॉटेल्स आहेत. ऊर्जा कोल्ड्रिंक्स एक शॉप आहे आणि आपण आता ज्या ठिकाणी जेवण केलं त्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल कोंढाणेश्वर. आणि हे सर्व बाजूनी मी याचा व्हिडिओ घेतलेला आहे आणि आपण असंच पुढे पुढे जात आहोत. पुढे जात असताना आपण इथं बघू शकतो छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत, जे की आपण आपल्या यात्रेमध्ये जत्रेमध्ये पण लागतात असे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. महाराजांची मूर्ती आहे या ठिकाणी. खाण्यासाठी बघा शेंगदाणा आहे, हा वटाणा आहे, ग्रीन पीस, त्याच्यानंतर चिंच पण आहे, कैरी पण आहे आणि काकडी पण आहे. हे झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक व्हिडिओ दाखवतो. हा आहे गाढवांचा व्हिडिओ, डॉंकी. यांना गडाच्या पायथ्यापासून वरती जे काही वजे असतात ते आणण्यासाठी यांचा उपयोग केला जातो. आणि या ठिकाणी बर्फ गोळा पण आहे. म्हणजे गडावरती तुम्ही जर आलात तर तुम्ही उपाशी नाही राहू शकत, तुम्ही काही ना काही खाऊन वापस नक्कीच जाताल. आणि हे गडावरून घेतलेलं आहे मुळा रिव्हरचं दृश्य. हे खडकवासला डॅम आहे हा. आणि आपण या ठिकाणी पुणे सिटी पण थोडंसं झूम करून बघूयात. झूम केल्यानंतर काही दिसत नाही आहे शक्यतो, पण या ठिकाणी बऱ्यापैकी पुणे सिटीचं दर्शन होत आहे.
यानंतर आपण थोडंसं झूम आउट करून बघूयात कशी सिंहगड किल्ल्यावरून पुणे सिटी किती लांब दिसत आहे ते. आणि अशा प्रकारे आपण झूम आउट केलेलं आहे. आणि आजची आपली ही सिंहगड ट्रीप पूर्ण झालेली आहे. आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.